जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
स्वराज्य पक्षाचे जे उमेदवार आहेत नानासाहेब प्रताप हरी पाटील यांनी उमेदवारी दाखल केल्यानंतर चांगल्या चांगल्या मातब्बरांची पायाखालची वाळू घसरून गेलेली आहे आणि नानासाहेबांनी एक मोठं आव्हान उभं टाकलेलं आहे. त्याच्यामुळे नानासाहेब, आपण काय सांगाल की या संदर्भात आपल्या उमेदवारीमुळे चांगल्या चांगल्या मातब्बरांनी धसका घेतलेला आहे इथे, तर आपली उमेदवारी दाखल झाल्यानंतर आपल्या मागे स्वयंस्फूर्तीने लोक कार्यकर्ते बाहेर पडतायत आणि हे जे इलेक्शन आहे हे एकंदरीत जनतेने हातात घेतलेलं आहे. या संदर्भात आपण काय सांगणार नानासाहेब?
जनतेचा माझ्यावर विश्वास, जनतेनं माझ्यावर विश्वास टाकलेला आहे. जनता माझ्या मागे आहे आणि या सर्व लोकांचा अनुभव आलेला आहे. लोकांना 10-10 वर्ष त्यांना संधी दिलेली आहे, त्यांनी कुठल्याही प्रकारचा चांगला विकास केलेला नाही, फायद्याच्याच वस्तू कामं केले आहेत. आता मी गावात फिरतोय पाचोऱ्यामध्ये, तिकडच्या साईडला ते इतके रस्ते खराब आहेत, चालायला जागा नाही. असं कसं शहर आहे हे?
नानासाहेब, ह्या पाचोऱ्यासारख्या शहरात जिथे आपण उभे आहोत, थेट लेव बघत आहोत, या पाचोऱ्याची अशी अवस्था की इथे 8-8, 10-10 दिवस पाणी येत नाही. इकडे आपण कार्यसम्राट म्हटले जातो आणि पाचोऱ्यावासियांना प्यायला जर 8-10 दिवसानंतर पाणी येत असेल तर केलेल्या विकासाचं काय?
आता पाचोऱ्यापासून 2 किलोमीटरवर धरण आहे. धरण दरवर्षी भरतं, पण इथं 15-15 दिवस पाणी भेटत नाही. हा प्रश्न जर तुम्ही सत्ताधाऱ्यांना विचारला असता तर चांगलं झालं असता. आता मी तर निवडून आल्यावर 100%
नानासाहेब, सत्ताधाऱ्यांचा चाललेला आहे गोंधळात गोंधळ. मुख्यमंत्री सांगतात मी 4000 कोटी रुपये दिले, तिकडे आमदार महोदय म्हणतात आम्ही 3000 कोटीचा विकास केला, तर हे 1000 कोटी रुपयाचं गोडबंगाल काय असू शकतं?
मुंबईहून 4000 निघाले असतील, पाचोऱ्यापर्यंत 3000 आले. पुढे काय झालं ते आता काय माहीत, आणखी पुढे खाली जमिनीपर्यंत किती गेले मला माहीत नाही.
नानासाहेब, आपण इतके परिपक्व झालेले राजकारणात आणि आमच्या पत्रकारांशी संवाद साधताना आपण चांगल्या चांगल्यांची भंबेरी उडवलेली, हीच भंबेरी उडवत असताना आपलं 20 तारखेला पेनाच्या लिपवर हे शिक्का मारल्यानंतर एकंदरीत तुम्हाला विजयाची कुठपर्यंत खात्री वाटते?
मला 100% खात्री आहे, जनता माझ्या बरोबर आहे, त्याच्यामुळे मला काही झालं तरी मी निवडून येईल. लोकांनी त्यांचा अनुभव घेतलेला आहे.
नानांचा आत्मविश्वास सांगतोय. नानासाहेब हे कैलासवासी शिक्षण महर्षी प्रतापराव हरी पाटील यांचे, हरिरावजी पाटील नानासाहेब यांचे चिरंजीव आहेत. त्यांच्या घरात क्षेत्र सहकार क्षेत्र बऱ्याच प्रमाणात रुजलेले, बाळकडू त्यांना तात्या बाबांकडनं मिळालेले आहे. त्याच्यामुळे नानासाहेब, तुमच्याकडे मतदारसंघ खूप आशेच्या किरणाने बघतोय. आशा तुमच्याकडनं आहेत की आपल्या गिरणावर नदीतनं लाखो लिटर, करोडो लिटर पाणी वाहून जातंय, ते आपण डोळ्याने बघतोय, पण आपल्याकडे साठवण्यासाठी स्टोरेज नाही. त्याच्यासाठी आपण बलून बंधाऱ्यासाठी कोणते प्रयत्न करणार आहात?
आता बलून बलून बंधारे तर कधीपासून ऐकतोय आपण, पण मी निवडून आल्यावर 100% बलून बंधारे कॉन्क्रीटचे बंधारे करेल आणि पूर्ण तालुक्यामध्ये दोघं मतदारसंघामध्ये दोन चार बंधारे झाले म्हणजे पूर्ण प्रगती होईल आणि मतदारसंघाचा इथे हे होईल.
चला, नानासाहेबांकडनं आपण जास्त काही अपेक्षा बाळगून कमीत कमी पाणी जरी आपल्याला रोज मिळालं तरी नानासाहेब आपण आमदार व्हावा याच्यासाठी आमच्या पाचोरा भडगाववासियांकडनं तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.